नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहे आणि हे बनपुरी नावाचं गाव आहे. इथं मला एक शेतकरी भेटलेले आहेत, मी त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहे. काका, तुमचं नाव सांगा.
नारायण पुंडलिक देवकर.
जरा मोठ्यानं बोलायचं, गावठी स्टाईलमध्ये, जसं आपण पारावरच्या गप्पा मारतो ना तसं.
नाही आता वय म्हणून नाही.
बरं बरं, ठीक आहे. बरं, ठीक आहे. तर
दात भेट पडल्या करणार हवा सफाई.
बरं, तर मग मला सांगा, तुम्ही आता इकडं सकाळी सकाळी, म्हणजे सकाळी म्हणण्यापेक्षा हे ऊन आता वाढत चाललंय, 12 वाजलेत आणि तुम्ही कुठं चाललाय 12 वाजता?
पाणी पाजायला.
बर, कुठं, कुणाला पाणी? जनावरांना?
नाही, शेताला, गव्हाला.
शेताला? हा, बर, कुणा तुमचा गहू आहे?
हो.
बर, वय किती आहे तुमचं?
वय 80 आहे.
हा, मग इतकं वय झालं आणि तुम्ही शेतात कशाला चाललाय?
आता आम्ही नवरा बायको दोघंच आहे. दोन मुली लग्न झाले, त्या आपापल्या घरी आहेत.
बर, मग तुम्हालाच कष्ट करावं लागते.
हो, आता हाय तर ते खायपुरतं करायला पाहिजेच की.
ते सरकारने म्हाताऱ्या लोकांसाठी पैसे सुरू केले, ते तुम्हाला मिळालेत का हो?
नाहीत अजून.
मग तुम्हाला कोणी सांगितलं होय असे सुरू केलेत?
ते ते फॉर्म भरले ते पण अजून आलं नाही.
आलंच नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर नुसतीच घोषणा केली म्हणजे.
काय माहिती आता.
हा, लाल गाजरं दाखवतायत.
महिना दीड महिना झाला असेल ते फॉर्म भरून.
हा, नुसता फॉर्म भरला, तुम्हाला पैसे देणार म्हणून सांगितलं आणि पैसे काय आलेले नाहीत.
आलेलं नाहीत.
येतील असं वाटतंय का?
आता काय माहिती, इलेक्शन काय आलं तर आलं, नाही तर इलेक्शन झालं मग गेलं ते गेलं.
हं? हं.
आता पुढचं काय सांगायचं, कोणची पार्टी, ते पार्टी काय झालं म्हणजे तिने बदल काय केला म्हणजे.
<laughs> हं. हं, हं. नाही, हीच जरी पार्टी आली, ज्या पार्टीने दिले ती तरी देईल का हो? आहेत का खरे?
ते तरी पुढचं काय सांगायचं, आता चाललं तर म्हणताय ते देऊ देऊ, आम्ही बंद करणार नाही.
<laughs> हं. हा. हा.
आता पुढं इलेक्शन झाल्यावर पुढचं काय खर्च भागना म्हणजे म्हणणार आता कुठे द्यायचं.
हा. मग ह्यांना द्यायचं होतं तर अगोदरच द्यायचं, वर्ष 2 वर्षापूर्वी.
हो, आता वर्षभरात लाडकी बहीणला बी हे 5-7 महिन्यात काढली.
हा. हा.
हे त्यांचे हो, 3 महिने.
हो, नाही, 3च महिने झाले. ते बी आता आचारसंहितेमुळे ते बंद झालं.
हो, ती पुढच्या महिन्यात त्याला म्हणते ती.
ते म्हणणारच की मतं द्यायपर्यंत, मतं दिली की मग नंतर काय बघू 5 वर्षानंतर.
हो, ते नंतरच काय
हा, बर. आता तुमचं वय 80 वर्ष, तुम्ही यापूर्वी इलेक्शन बघितलेली, ते इलेक्शन आणि आताच्या इलेक्शनामध्ये काय फरक वाटतो?
त्याचा फरक आहे. मी हे तर लय दिवस नव्हतो, मी बाहेरच होतो परदेशाला, उत्तर प्रदेशमध्ये.
कुठं? उत्तर प्रदेशमध्ये होता.
हां, दुकानदार.
बर.
आता वय म्हणून होत नाही, नवीन काम निघाली त्यात आपलं होणार नाही म्हणून सोडून आपलं आलो.
हं. हं. बर.
माझा हाय शेती आपलं पोटापुरतं खायपुरतं करायचं दोघा नवरा बायकोसाठी.
बर. इथं आमदार कोण आहे हो?
आमदार आता तुर्ताला गोऱ्या पावसात.
कोण आहे? गोऱ्या भाऊ. बर, कधी भेटलाय का त्यांना?
कशाला ते उलट आमच्या गावातले एक गटाची आहे ती, ती आमदाराकडे गेली, आम्हाला रस्ता द्या आमच्या जिमनीत.
मग? हा. बर. हा.
बर.
आता जमिनीत रस्ता कोण दिल का?
हा, मग
आणि रस्ता सोडून आम्हाला इथनंच पाहिजे.
हा, तुमच्या जमिनीत मला रस्ता मागत होते, मग तुम्ही काय म्हणला?
हां, ते चालू आहे.
बर, मग आमदार तुम्हाला काय बोलले मग?
मला काय बोलणार, तो वकील म्हणला मी गेलतो त्या ऑफिसमध्ये आमदार बी होता आणि ते लोक होत.
हा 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 बर. हा, तुम्हाला बोलवून घेतलं होतं होय?
नाही बोलून घेतलं.
मग
इथं येणार ते बघायला तहसीलदार. तहसीलदार.
बर, मग
मग त्यानंतर काय बोलते
नाही, मग रस्ता शेताच्या कडनं बांधानं मागतायत का आतनच?
आत मग
आतनं कसं काय चांगल्या रस्त्यात, चांगल्या शेतातनं?
मग ते झालं.
अच्छा, बर. मग त्याला बाकीच्या शेतकऱ्यांना जायला रस्ता नाही होय?
हां, त्यांनी सांगितलं आम्हाला रस्ताच नाही. आणि रस्ता तरी आता पूल नवीन झाला आहे, साखळीचा रस्ता सोडला, इथनं आम्हाला इथनंच पाहिजे.
हं, हं, हं. म्हणजे ते आमदाराची माणसं आहेत ती होय?
हां,
बरं, ते म्हणजे आमदाराची माणसं म्हणजे सज्जन माळकरी आहेत का गावचे टगे आहेत?
आता ते पुढचं का टगी बी आहे का माळकरी बी आहे ते आता.
हा, अच्छा, दोन्ही मिक्स आहे ते होय.
हो, हो, हो.
<laughs> बर, मग आता रस्त मागायला आली, मग मत मागायला आले का?
आता मग ते मग आता झालं तिने पुढं 2-4 दिवसाच्यावर येणार घरी.
हा, बर.
द्या बाबा.
हा,
आता तोंड आपण कसं एकदम दारदार.
मग तुम्ही मागायला आले की तुम्ही काय म्हणणार, माझा रस्त्याचं काय करताय <laughs> नाही का?
हो
हा, रस्त्याला त्रास देताय ना, आता मत मागायला आलाय.
हो. मग आता तुम्ही गरिबाची न्याय करणार.
हा? 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला तुम्ही तिकडं दहिवडीला नेताय, आहे का नाही? तहसीलदारांची भीती दाखवतायत, असं कसं चालणार? हा,
तेच आहे आता काय आहे तेच करायचं.
बर. मग तुम्ही काय सांगितलं, बाबा तिकडं बांधाच्या कडनं न्या किंवा तो दुसरा रस्ता आहे तुम्हाला, माझ्या शेतातनं काय नेता, असं काय बोलला का तुम्ही?
ते वकिला जाणं आणि कोर्ट जाणं, कोर्टात आहे.
कोर्टात गेले का बाग?
होय.
अरे, आणि हे कोणी आमदाराच्या माणसाने टाकले?
आमदार माणसाने तहसीलदाराकडे केलं होतं.
बर
आता तहसीलदारा त्यांनी केलं म्हणून आपण करून चालणार नाही.
बर.
मग मी केलं कोर्टात.
तुम्ही कोर्टात गेला होय?
हां.
बर. अरे अरे अरे, म्हणजे 80व्या वर्षी माणसाला आमदाराच्या माणसाने 80 वर्षाच्या म्हाताऱ्याला कोर्टात चक्रा मारायला लावल्या की हो.
हो हो, ते हे थकले का आहेत, हे काय करते तो.
हा, पण मला काय म्हणायचंय की आता माणसांनी, आमदाराच्या माणसांनी असं केलं, तहसीलदारांनी तसं केलं, आमदार स्वतः आले असतील ना की बाबा जाऊ द्या, आपण बसू, आपण मिटू.
काय नाही तसलं.
आमदार आले नाहीत? एवढं तुम्ही कोर्टात गेला तरी नाही?
आता त्यात त्यांनी त्यांच्याच कवा आले असेल त्यांची गाठ घेऊन गेले असतील.
कुणाची? त्यांच्या माणसाची?
हा, त्यांच्या मसाले नाही.
तुमच्या माणसाची नाही, तुम्हाला नाही?
मग मी एकटाच आहे. मी कुठं गावातले कुणी बोलतं त्याच्याबरोबर बोलू नका.
अहो पण अरे
उलट ते म्हणते ते
अच्छा, म्हणजे तुमच्या बरोबर कोणी बोलला तर काय सांगतात?
त्याच्यावर बोलायचं नाही, त्याला काय मदत करू नका.
अहो हे वाळीत टाकण्याचा प्रकार झाला ना, ते जेलमध्ये जातील. तुम्ही केस करा ना मला वाळीत टाकतायत म्हणून.
त्या कोर्टात आहे, मग बघू ते काय होईल ते.
नाही नाही, कोर्टात तर ते हेच आहे रस्त्याचं, पण हे तुम्हाला जे कोणी असं म्हणतंय तिसऱ्या व्यक्तीला की बाबा ह्यांच्याशी बोलू नका, तर हे वाईट आहे ना, हे ह्याच्यावर कायद्यानं बंदी आहे, याला हे आहे काय, याला वाळीत टाकणं म्हणतात त्याला.
सगळं माहिती आहे, पण आता आपल्याला पळापळी होत नाही.
बर.
नाहीतर वकिला पैसे जायचं, वकिला काय असेल ते सांगायचं, वकील आपलं लढते, मग त्यांना काय होईल ते बघायचं पुढं पुढं.
बरं, आमदार कसा आहे हो? 15 वर्ष झालं तुम्ही आता इथं तुमच्या भागात आमदार आहेत 15 वर्ष.
आता तसं काय करू आता आम्हाला आपण जास्त भाग घेत नाही गावात. हे 10-15 मला आजार बी आहे.
हा.
15 वर्ष मी गावात कसल्या मिटिंगला बी जात नाही.
बर.
आपली तब्येत नसते बरं.
हा.
त्याचं गेलं म्हणजे एखादा शब्द बोलला ना काय झालं म्हणजे आपल्याला काय ते झालं <laughs> मग ते सगळं जात नाही.
अच्छा, म्हणजे ही भीती बी आहे की जे संविधानाने तुम्हाला अधिकार दिलाय की तुम्ही बोलू शकता, तुमचं मत मांडू शकता.
नाही, हाय हाय
म्हणजे मीटिंग मध्ये गेला आणि तुम्ही काय बोलला तुमच्या अधिकारानुसार, तर तुम्हाला ते काहीतरी भीती आहे तुम्हाला,
मला भीती म्हणजे म्हणणार तुला कळतं तू कर बाबा, हे अशी म्हणणार.
दबाव.
दबाव म्हणजे आता नवीन पोर आहे ती, ती आपलं ऐकते ती का आता वय आहे माणसं, मग त्यांचं असेल तेच करणार का आपण बोलायचं, कारण जाय म्हणून आपल्याला त्रास घ्यायला बी नाही.
हा. हा. बर. बर. बर.
हो.
अच्छा, पण हे चांगलं आहे का हो? हे असे नवीन पोरं हे असे करतात, म्हाताऱ्या माणसाची इज्जत ठेवत नाहीत, तुम्हाला कोर्टात खेटा मारायला लावतायत, हे कसं वाटतंय सगळं? आता हे पूर्वी काळी होतं का असं?
पहिलं मस्त पुन्हा नाव असलं तर चुकून लागले मी सही तुझा पिके करून, आता म्हणते ते आमचंच आहे <laughs> असलं.
अच्छा. बर, म्हणजे पहिले प्रामाणिक लोक होती, जमीन चुकून लावली तरी बाबा हे तुझे तुझे घेऊन टाक.
हा हा, घेऊन टाक. हा,
आता म्हणतात तुझं आहे तीच माझं आहे. <laughs>
ती म्हणते माझं नाव आहे ना, ते आमचंच माझंच आहे, तुझं काहीच नाही.
हं. <laughs> अच्छा. म्हणजे हं.
मला काय तलाठी बी म्हणा गेलं कसं लागलं तुम्ही किती झोपला होता का, मग अशी म्हणते
हं. बर. अच्छा.
गटात इकडे तिकडे होते एखाद्याचं.
बरं, दुसरं आता त्या आमदारांच्या गाड्या फिरतायत बघा हे प्रचाराच्या, त्याच्यात ते मी सारखं तुंतून ऐकतोय पाणी आणलं पाणी आणलं. कुठं आहे तुमच्याकडे पाणी?
कुठे शेती पाणी पाणी नाही
दाखवा की जरा कॅनल कुठं आहे?
येणार त्या टेकाच्या खाली आहे ना, पंपाच्या खाली.
लय पाणी बरं असेल त्याच्यात. आहे का?
पाणी म्हणजे ती तकडलं आणले ते.
हं. मग कॅनल तिथून गेला ह्या इथून मागणं, मग तुमच्या शेताला पाणी कॅनलचं आहे का विहिरीचं आहे का कुठलं?
हा, सगळं विहिरीच आहे.
कॅनलचं?
कॅनाचं अजून आलंच नाही कसलं ते नुसताच कॅनल.
मग नुसताच कॅनल गेलाय, मग काय आहे त्या कॅनल मध्ये? काय आहे?
आता काय माहिती त्यांचं काय असेल.
पाणी नाही.
म्हणजे खाली तेवढं मान तालुक्याला तकडं खरपाड पडतं.
हं. नाही नाही, तिकडे बी शिमकाच आहे. तिकडे तुम्हाला जसं उल्लू बनवायचा कार्यक्रम चालू आहे तसं तिकडे बी उल्लू बनवायचा.
शेतीला नाही बांधारा भरते ती तलाव असत्याला ते आता सोडायचं तेवढं त्या लोकांना वाटतं आपल्याला आहे पाणी आता.
हा. हा. हा, ते बंधारा काय ते त्यांनी नाही बांधलं आमदारांनी, ते पृथ्वीराज चव्हाणांनी आणि नंतर ते prabhakar Deshmukh आंनी.
नाही मग बांधू कोणी पण ते आता म्हणा झालं ना, आम्ही बांधारा भरतोय, मी बांधलं.
हा. हो. हा, ते म्हणतात ते कुणी बांधलं तरी मीच बांधलं म्हणतात.
<laughs>
माझ्या गावात मी केलंय काम, ते बी ते म्हणताय ते मीच केलंय. <laughs> बर, आता आपण इकडं दुसरे एक काका आहेत, ह्यांना भेटूया. नमस्कार.
नमस्कार.
बर, काय नाव तुमचं?
दिनकर किसन देवकर.
बर, तर जरा इकडे या सावलीत या, या इथं खाली. तर मग आता मला सांगा, तुमच्याकडं लय पाणी आलं असेल?
पाणी कशाला आलंय तवा?
मग?
उन्हाळ्यात सगळं तिकडंच नेलं मानमध्ये आणि आम्हाला नुसतंच आशा लावली.
बर. हा.
10 दिवसाचं आवर्तन, त्यात 2 दिवस पाणी सोडलं ना आलं पाणी तुम्हाला.
बर, म्हणजे दाखवाय पुरतं.
हो, दाखवाय पुरतं.
बर, कॅनल किती दिवस झालं काढून?
कॅनल झाली की 10-12 वर्ष, अजून त्याचं पैसे मिळाले नाहीत.
बर.
जमिनी गेलेल्या त्याचं पैसे मिळाले नाहीत अजून आम्हाला.
अच्छा, तुमच्या जमिनीतनं नेलाय वे?
हो, माझी 2.5 एकर जमीन गेली ती.
अरे बापरे, किती गेली?
हो, 2.5 एकर.
बर, मग तुम्ही आमदारांना भेटायला गेला असाल की?
नाही गेलो.
का?
आमदार ऐकून घेतोय तेव्हा ती असलं.
<laughs> विश्वासच नाही.
नाही विश्वास.
सगळा खेळच दिसतो.
आता लोकसभेच्या वेळेला आलं मंदिरात, सांगितलं की आम्ही 4 महिन्यात वन विभागाचं ते तलाव्याचं उठवू आणि त्याचं अजून काय नाही म्हणले. मी 4 महिन्यात नाही उठेल तर तुम्हाला मत मागाय येणार नाही.
बर.
आणि आता येते खुशाल मत मागायला.
बर, वन विभागाचं काय उठवायचं होतं आरक्षण?
हो. वन विभागानं कब्जा केलाय, त्या म्हणजे कब्जा करणार आहे ते, वन विभागाला जाणार आहे आमचा तलाव.
बर.
मग त्यातनं आमच्या पाईपलाईन येराळा, त्यातनं आमच्या पाईपलाईन आहे, त्या जनावर हिंडते ती.
हा हा, येराळा तलाव. हा. बर.
त्यांनी कंपाऊंड घातल्यावर कुठं जाणार माणसं? बरं, त्यात आमच्या जमिनी गेले, त्या जमिनी गेले त्यांना आम्हाला मग परत अडचण येणार का नाही?
बरोबर. बर. हो.
पाण्याची याची सगळ्या गोष्टीची अडचण येणार.
बर.
दुसरं काय तर.
अच्छा, मग हे कॅनॉल ह्या पलीकडनं गेलाय का तुमच्या शेतात ना?
पलीकडं ते नाही नाही, इकडं गेलाय वर, इकडं डेअरीपासून आलाय का बनपुरी.
कुठं? कुठलं गाव? बनपुरी, म्हणजे ह्याच भागात.
हा हो, 2.5 एकर क्षेत्र गेलंय माझं,
बर, तिथं किती 2.5 एकर जागा गेली? हा, आणि त्याची भरपाई?
अजून मिळालेलं नाही, कोणालाच नाही मिळाली.
बर बर, हो तेच की.
म्हणजे ज्या ज्या शेतातनं गेलाय पाट त्याला कोणालाच भेटलेलं नाही अजून.
हा. बर, आता तिकडं म्हसवडला जमिनी जाणार आहेत, त्यांचं बी तसंच खेळ व्हायचा.
मग तर काय,
बर, आमदार कसा वाटतो?
आमदार काय डेशिंग आहे आपलं, नुसतं दादागिरी करायची, हे आणतो ते आणतो, आश्वासनं द्यायची, नुसतं नारळ फोडायचं. आता ते ह्या रस्त्याचं उद्घाटन केलं त्याचं आता ते होईल तवा खरं.
बर, कुठल्या रस्त्याचं?
हो, पिपरी रस्ता होणार आहे, कातरखटाव रस्ता होणार आहे, बस हे असंच नुसतं चाललंय.
बर, मग आता काय वाटतो, आमदार निवडून येईल का? आता झाले 10च दिवस राहिले.
नाही, आता घासून होणार, यावेळेस बदल होणार, बदल होणार.
बदल होणार? अच्छा, काय ते तर स्वतः म्हणतात की जलनायक, पाणीदार आमदार,
आज जलनायक आम्हाला पाणीच मिळालं, आमची ऊस जळून गेली.
म्हणजे पाण्यासाठी जमीन घालवली.
5-5 जमीन घालवली पाण्यासाठी ना, आमची ऊस जळून गेली पाण्यामुळं.
अच्छा,
1-2 पाणी सोडली असती तरी आमचं भागलं असतं का नाही?
बर, आता मला सांगा, तुम्ही हे बोलताय एवढं खरं खरं सांगताय, पण त्या आमदारांचे काही गावात
सत्यच आहे. मागच्या वेळेला मी आमदाराला मतदान केलंय.
होय का?
हो, मग आमच्या घरात वाईटपणा झाला पण मी मतदान केलं.
वाईटपणा काय झाला?
वाईटपणा म्हणजे आमचं युवा एक आहे म्हसवडचं विशंभर बाबर, ते आता होतं ते देशमुख साहेबाकडं, त्यामुळं आमचं भाव म्हणे तिकडं जाऊया.
हा. बर. बर. हा.
मग अशा गोष्टीहून आई वडिलांचंही मतदान मी सकाळी पाहिजे जाऊन केलं आमदाराला, काहीतरी कामं करेल, पण काय नाही.
बर. बर. अच्छा, विश्वंभर बाबर चांगले व्यक्ती आहेत की, तुम्ही ऐकायला पाहिजे त्यांचं.
हो
<laughs> त्यांनीच विश्वंभर बाबरांनी आमदारांना मोठं बनवलंय.
नाही, ते अगोदर बनवलं की, पण आता नाही.
हं. अच्छा, बरं, आता काय?
आता यावेळेस तुतारी,
बर.
तुतारीशिवाय पर्याय नाही आता.
बर, असं कसं काय म्हणतात तुतारीशिवाय पर्याय नाही? म्हणजे
अहो नाही नाही तर काय काम करतच नाही ती, नुसती आश्वासन माणसाला लालूची लावणार आणि काम कुठलं होत नाही.
हं.
ग्राउंड लेवलला कामं झाली पाहिजेत का नाही?
हो, हे कोणाबद्दल कोण असं करतंय?
नुसती कागदाव सगळीच करते ती तसं, कोण करतंय म्हणजे?
हा. बर, आणि तुतारीवर का विश्वास आहे तुमचा?
तुतारी वेळ आता की आपल्या तालुक्यातला आहे, जवळच आहे, गेलं तरी ऐकल, कारखाना आहे त्याचा, उसालाही बरं पडेल आपल्याला.
हा. हा. बरं, किमान दादागिरी तरी करायचं नाही आमदार.
हा, आमदार दादागिरी असते.
बर, म्हणजे आता ते सूर्य मावळणार म्हणताय तुम्ही?
मावळणार आला.
मावळतीला आलाय का परत डोकं वर काढेल दुसरं लगेच उगवायचं नाही तर तिकडं?
नाही नाही नाही, आता नाही उगवत.
हा.
नाही.
बर, पण आता हे तुम्ही बोलताय, पण तुमच्या गावातले त्यांचे काय कार्यकर्ते असतील, काय टगे असतील, बेवडे असतील, ते येऊन जर तुम्हाला दम दिला किंवा तुम्ही असं का बोलला तर?
घास आहे का तसं दम द्यायचा त्यांना? मी देवळात वडीन, त्यांनी देवळात ते मला ते म्हणलं होतं त्यांचं टगी मागच्या वेळे लोकसभेच्या वेळेला, अण्णा कसं कसं होईल म्हणलं, इथं तुतारी वाजणार, केंद्रात तुमचं सरकार येणार.
हं. हं, असं तुम्ही सांगितलं होतं बाकी.
स्पष्ट शर्यत लागली होती.
होय का?
हा, पार्टी देईन म्हणले तुम्हाला.
हं, मग मिळाली का पार्टी तुम्हाला?
मग कशाला पार्टी मिळाली न काय?
अरे म्हणजे असे आश्वासन, छोटी आश्वासनच पाळत नाहीत.
खोटी खोट ती आमदारासारखं ती टगी नेतं बी इथं तसंच.
अच्छा, म्हणजे जर तुमचं खोटं ठरलं तर तुम्ही पार्टी देणार होता, त्यांचं खोटं ठरलं तर ते देणार.
हो, त्यांनी द्यायची होती,
बर, मग कोणाचं खोटं ठरलं?
त्यांचंच खोटं ठरलं ना.
मग पार्टी?
पार्टी कशाला दिली आणि काय दिलं?
मग म्हणजे शब्द पाळत नाहीत.
गावाच्या समोर पोलिंग एजंट होतो मी, तिथं नारळ फोडताना सकाळपारी 20-25 माणसं त्यांच्या समोर झालं होतं.
हा.
हो,
बर, म्हणजे त्यांनी शब्द पाळला नाही.
नाहीच पाळला, कुठला शब्द नाही पाळला.
अच्छा, म्हणजे जसा नेता तसा.
ही खालचं नेतं तसंच आहे.
अच्छा, बर, म्हणजे तुम्ही काय घाबरत नाही, म्हणजे असे इंटरव्ह्यू दिली बघितली तरी?
घाबरायची काय गरज आहे? काय कोणाच खातोय आम्ही तेव्हा?
अच्छा.
नाहीच की.
उलट तुमचीच 2.5 एकर जमीन खाल्ली.
आमच्या 2.5 एकर पाटात गेलेले आहे त्या कॅनलमध्ये.
बर.
त्याचा अजून भरपाई गावात कोणालाच नाही मिळालं, माझंच नाही कोणालाच नाही मिळालं.
किती जणांच्या अशा गेल्यात?
आता जिकडं पाट गेलाय तिकडं सगळ्याचीच गेली ना जमीन.
बर, म्हणजे पाणी बी नाही.
पाणी बी नाही आणि पैसे बी नाही.
बर, पण नुसतं मग नुसतं पाट बघायला मिळत असेल डोळ्याला तेवढंच गुदगुल्या.
हो, पाटात कुसळ बाबळी उगावले ते.
अच्छा काय?
येलपार.
अच्छा, कोणी आणलाय पाट? पाट तरी कोणी आणलाय?
पाट 2011-12 साली झालेला आहे.
अच्छा, म्हणजे हे जयकुमारचा काय संबंध आहे का नाही?
नाही, हे पाटात नाही काय संबंध.
ते तर म्हणते मीच आणलाय.
नाही नाही, पाट अगोदर झाला, या ह्याच्या अगोदर पाट झालेला आहे.
हा.
पवार साहेब असताना त्यावेळेस झालेला आहे पाट.
अच्छा, म्हणजे शरद पवारांनी
पृथ्वीराज बाबा पवार साहेब असताना त्यावेळेला पाटाचं काम झालेलं आहे.
बर, यांनी श्रेय घेतलं आणि त्यात पाणी बी नाही आणलं.
हा, त्यावेळेला हीच congress मध्ये होतं, आमदारच congress मध्ये होतं त्यावेळेस.
हा, अच्छा. बर, अच्छा. इकडं अजून एक जण आहेत, या. हा, हे काय हे जातील गे, भरू द्या. आता परत इलेक्शन झाल्यानंतर परत कशाला हे बस, हा संधी मिळते का बोलायची? हा, तेवढंच.
काय बोलून?
हा, नाव सांगा तुमचं.
नामदेव मारुत देवकर.
बर, तर देवकर साहेब मला सांगा, आता तुम्ही पाणी पाजताय म्हणजे हे कॅनलचंच पाणी असणार जयकुमार गोरेंनी आणलेलं?
कशाला? ही विहीर काय त्याने पाडून दिले त्यावेळी.
अरे विहिरीचं पाणी आहे होय.
हा, कॅनलचं पाणी आहे तेव्हा थोडंच.
हा? मग विहिरीचं पाणी आहे?
विहिरीच आहे.
विहिरीमध्ये येत असेल कॅनलचं.
कॅनलला सुटलं तर विहिरीला येईल ना.
कॅनलमध्ये पाणी नाही?
कशाला सोडलंय अजून पाणी?
ते तर ढोल वाजवत आहेत.
ढोल वाजवतात मान तालुक्याकडे.
बर, नाही इकडे खटावमध्ये बी ढोल वाजवतात की.
वाजवतात की पाट करायच्या आधी पाणी याचं येणार आहे का?
हा, बर.
हम्म.
हा, हे कधीपासून कॅनल असाच आहे?
कॅनल आता बरंच झालं, मला वाटते 10-15 वर्ष होऊन झालं असते.
हा हा, पण हे त्याच्यात पाणी सुद्धा आणू शकले नाहीत.
नाही.
ते भाऊसाहेब गुदगे आता हयात असते तर काय झालं असतं?
इकला असता तालुका आणि काय केलं असतं?
भाऊसाहेब गुदगे हो.
हो, त्याने एकलाच असता की.
अच्छा ते
त्यांनी 15 वर्ष जग मारले असते. कृष्णखोरा त्यांच्याकडे होतं.
बर.
त्यावेळी जर फिरवलं असतं तर त्यांचा पोरगा अजून आमदार हल्ला नसता.
अच्छा, बर. तर मग हे आमदार कसे वाटतात?
कुठले?
हे jaykumar gore.
आमदार काय नुसतं पैशावरचा आमदार आहे ते, बाकी काय आहे?
बर, पैशावरचे म्हणजे?
<laughs> पैसे फेकायचे आणि मतं घ्यायची, बाकी काय.
बर, असा खेळ करतात होय.
मग काय आता पहिल्यापासूनच चाललंय का आत्ताच आहे?
मग आता तुम्हाला संधी जवळ आली, 10 दिवस राहिले म्हणजे येणार पैसे. किती येणार? 50,000 60,000 एका मताला किती असतात?
तर मग 1000-500 देणार आणि काय देणार आहेत ते?
50,000 वगैरे नाही होय?
50,000 मोठे नेतेच नाही, बारकेच नाही काय.
अच्छा, मोठ्यांशी मिळतात.
हम्म.
<laughs> मोठे खाली देत असतील की तुम्हाला?
खाली देणार कोसळ.
अरे बर, अच्छा.
बाकी काय देणार?
खालच्यांना म्हणजे तुमच्यासारख्यांना 500-1000 आणि वर
वर काय मस्त त्यांचं लाखातनं चालत असेल.
बर, मग आता तुम्हाला 500-1000 मिळाले की तुम्ही आपल्या आमदाराला मत देणार नाही व्हय?
कशाला देणार? काय बघू द्यायच्या वेळी काय असेल ते.
बर, मग अच्छा, बाकी आमदारांनी काही शिक्षण वगैरे असं काय केलं असेल शेतीसाठी, काय उद्योगासाठी वगैरे?
आताच काय. काय सुद्धा केलेलं नाही तसं.
मग ते तर त्याचे कार्यकर्ते, आम्ही काय विरोधात लिहायला गेलं, बोलायला गेलं चॅनलवर आमच्या की लगेच शिमकाच ठोकतात, आमचे जया भाऊ, आमचे जया भाऊ. हा,
कामापुरतं काय त्यासनी खाया प्याय भेटले की जया भाव कराय काय झालं
बर, कुणाला?
कार्यकर्त्यासनी, बाकी काय तेव्हा.
बर, म्हणजे खायला प्यायला मिळालं की
नाही, जयाभाव कराय काय झालं, जयाभाव करणार आणखीन काय तो गाडगे करणार, तो त्याच्या पुढचा आणि ह्यो ह्याच्या पुढचा,
हा, बर बर, अच्छा, दोघं बी असेच आहेत.
मग काय तेव्हा.
<laughs> मग तुम्हाला पर्याय कुठला मग?
आता ती पण आमदार होताच की 5 वर्ष विधान परिषदेत होताच की, होता की,
नाही, ते विधान परिषदेत होतं, त्यांना विधान परिषदेवाल्यांना बोलायचा आपल्याला एवढा अधिकार नाही, कारण ते विधान परिषदेवर आहे. ते काय आपलं निवडून आपण मतच दिलं नसतं तर कसं काय बोलणार त्याला?
होता की. ती पण काय पैशावर झालेलेच होते की.
बरोबर. तर मग आता मग पर्याय कुठला?
हम्म. पर्याय काय, शेवटचा पर्याय आहेच की खाली सगळ्याच.
बरं, नोटा होय.
हा.
अच्छा, तुम्ही नोटावर ठोकणार.
हो बिनधास्त, त्याला काय.
<laughs> बर, म्हणजे हा बी नको तो बी नको.
दोन्ही पण लायक नाही तर काय करणार.
मग तुम्हाला न्याय कसा मिळणार?
हम्म.
न्याय?
न्याय काय आतापर्यंत कोणाला भेटलाय ते त्यांना भेटायचं किंवा आम्हाला तर भेटणार आहे.
बर बर, <laughs> बरोबर, ठीक आहे.
हम्म.
आता ह्या शेतकऱ्यांनी त्यांच्या व्यथा मांडल्या. त्यांनी म्हटलं की जे 2011ला पाट गेलेला आहे, कॅनल गेला आहे, त्याच्यात आता कुसळं उगवलेत, बाबळी यलतारा उगवलेत, पाणी नाही आलं पण कुसळं आली. धन्यवाद.